नमस्कार मित्रांनो, ही आमची आमराई. आमच्या आजोबांच्या वडिलांनी म्हणजे पंजोबांनी लावलेली झाडं आजोबांनी चांगल्या पद्धतीनं जगवली आणि आमच्या वडिलांच्या काळात बरीचशी त्याची नासधूस झाली आणि आम्ही आत्ता सध्या आमच्या काळात तर ते ऑक्सिजनवर जगतायत अशी परिस्थिती झालेली आहे. चार आंब्याचे झाड आहेत. ते आंब्याचं झाड अतिशय गोड आंबा आहे, फळ मोठं आहे, देठ नाजूक असल्यामुळं थोडंही वारं आलं की अर्धा आंबा वर आणि अर्धा आंबा खाली एका झटक्यामध्ये येऊन जातो. त्या आंब्याचं नाव साखऱ्या. हा जो आंबा आपण पाहतायत, या आंब्याचा अतिशय बारीक आकार आहे, चिकाळा आंबा आहे, म्हणून या आंब्याला गोटी असं नाव दिलेलं आहे. चवीला अतिशय गोड, परंतु आकारानं गोटीसारखा आहे. हा जो बाजूचा आंबा आहे हा लोणच्यासाठीचा स्पेशल आंबा आहे. त्याचा आकार एखाद्या छोट्याशा गाडग्यासारखा आहे, म्हणून त्याला गाडग्या किंवा डेऱ्या आकारानं असंही त्याला म्हटलं जातं आणि स्पेशल ते लोणच्यासाठी आंबा वापरला जातो. याच्या बाजूला जे एक झाड दिसत आहे ते झाड मागील वर्षी भिरूड लागल्यामुळं मोठ्या आलेल्या वादळामध्ये तुटून गेलं आणि त्या झाड अगदी शेवटच्या घटका मोजत आहे. आणि आता आपण हे जे आंब्याचं मोजमाप करणार आहोत, तर हा गोटीचा आंबा आहे. आकार लहान असल्यामुळं सहजरित्या 6 आंबे हातात बसतात. म्हणजे 6 आंब्याची एक फाड, फाडीच्या प्रमाणात एककामध्ये या आंब्याचं मोजमाप केलं जातं. 6 आंब्याची एक फाड सहज धरली जाते. काही मोठा फळ असेल तर हातात बसत नाही, म्हणून 5 आंब्याची फाडही धरली जाते. तर मोजमाप करत असताना सर्वात आधी अशा पद्धतीने मोजमाप केली जाते आमच्या इकडं. तुमच्या इकडं काय कशी केली जाते हे तुम्ही नक्कीच सांगा. ही पहिली फाड मोजतोय मी. लाभ, बरकत, धार, 4, 5, 6, 7, राम, 9 आणि 10. अशा पद्धतीचं हे मोजमाप केलं जातं. कुठलंही काम करत असताना एक शुभ संकेत काहीतरी असावा, चांगली इच्छा असावी, चांगला लाभ व्हावा, म्हणून कदाचित लाभ, दुसऱ्या फाडीला बरकत, तिसरीला 3 म्हणण्याच्या ऐवजी धार असं म्हटलं जातं, नंतर 4, 4 नंतर 5, 5 नंतर 6, 6 नंतर 7 आणि 8 या शब्दाला पर्याय म्हणून आमच्या इकडं राम हा शब्द वापरला जातो. धन्यवाद.